नमस्कार, कोकणातील यूट्यूब चॅनल मी पप्या वात्र तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करत आहे. उद्या आमच्याकडे पूजा, म्हणजे आता झालीच चालू हा. वाजलं तर 12 नंतर वाजूनच गेलं ते बघा. आणि तयारी चालू आहे पूजेचं, मकार बांधता सगळे पोरगे इले जातात वाडीतल्या. चालू आहे तयारी. काय रे, मी बायकोवर नाचून येईल रील बनवून. चालू आहे तयारी.
ही सोपं काढून द्या ना, हे चपकन एका लेवल.
येतो.
ही अमोल जमलेलं की कोण इलो?
होय.
नाही, राखो इलो वाटतं.
ह्याच्यावर नाही उद्या.
झाला भजन.
झाला चल, फक्त इकडं इकडं डायरेक्ट आतमध्ये लावू ना पण.
सोपा काढून माझं काम झालेला, बाकीचा काम यांच्याकडे सोपा लावचा तसं लावा, नंतर मग दमलास की मी लावू. होय ना वरून?
होय, बरोबर.
हे आमचे चॉकलेट बॉय, आमच्या उत्तर गावठणमधले चॉकलेट बॉय वरुण पाताडे.
लय दमलो आता काम करून.
इन्स्टाला सिंगल बॉय म्हणून ID आहे काला आहे ना अजून?
होतं, आयडी होती. नाही, चेंज केली मी.
चेंज केली.
मिंगल झाला.
मिंगल झाला आता, सिंगलचा मिंगल झालेला आहे. मग आता कोणी नको रिक्वेस्ट टाकू.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
गर्लफ्रेंडकडे ID असतं, त्याच्यावर नको टाकू कोणी काय रिक्वेस्ट.
हां.
हा इकडे आहे, याचं लग्न आलं, विषय सोडा. आज बायकोबरोबर रील करत होता, मस्त नाचवते. हे आमचे बाबा आता हे करायला बसले आहेत. आणि तो तिकडनं आदेश घाडी आज मुंबईवरून खास करून आला पूजेसाठी, खास करून त्याला बोलवण्यात आलं आहे मकार बांधायला. हा. आणि ह्याचं कलाकार आहेत हे प्रभाकर मुनगेकर. थर्माकॉल एक नंबर काम. आणि काम केलेलं आवडत नाही तसे वैभव घाडींना. आणि आमच्या हाराचे व्यापारी केदार पाताडेवरून येत आहेत. हाराचे व्यापारी केदार पाताडेवरून येत आहेत. आणि बाहेर आहेत राजाराम सावंत. हाय करा राजाराम सावंत, हाय.
हे बघा, वाजले किती? 3:30. अजून मकराचं काम चालू हा. यो बघ, यो मुंबईवर नाही गेलो, काय उपयोग नाही. मकराचं काम चालू हा.
कळत रवलो, बाकी सगळं झाला.
हे बघा. आणि काम सगळं केलं नाही बघा. इकडे झोपले हो. चांगले मस्त आहे.
सगळ्यात मेन काम तिने केले.
आमचे कलाकार गेले घरात. गणपती बाप्पा मोरया.
ते मासे पण खाल्ले मोठं वाटतं ते सोन्या.
सकाळचे वाजल्या बरोबर 11 वाजले, 11:45. अजून मकर चालूच हा. हे बंडो आत्ता इलो. रात्री मोबाईल बंद करून झोपलो होतो.
मोबाईल नाही बंद होतो रे बाबा.
काय सांगतो पक्क होतं. गणपती बाप्पाची पूजा चालू आहे. भटजी काका इलेले आहेत. कंटाळा. इकडे बघ काय सांगता. इकडे भटजी काका जेवण चालू आहे. ही पण इली, आत्ता इली हा. बसता बघ काय. फायनली बरोबर 12 वाजता झालेली आहे पूजा बांधून. रात्री 12 वाजता चालू केल्यानी 12 वाजता संपवल्यानी.
काय खराब होत तुमच्या दोघांची? काय झालं हे करा ना. साबणात धुवा. पाय कसे, तू जमिनी पाय कसे देतात? पाय काढून द्या.
इकडे जेवण चालू आहे. भाजी, सोली बटाटे भाजी. काय ते? बटाटे वडे हवे का? बटाटे वडे खाल्लं, काही खाल्ल्या नाही पोरांनी. वडापाव नको, बटाटे वडे होते.
चाय.
काय नाही. मग पूजा चालू होता आता.
अरुण पडला.
माई.
नाव बघ ना.
हो, नाव नंतर सोडताना.
नंतर आम्ही नाही. मागे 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 साडी बघ, साडी.
नाही, लांब.
आवळेश्वर, धारेश्वर, गांगेश्वर, आसरा मौले रांदी करून आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे व अशोक पातळे आणि कुटुंबियांनी श्री सत्यनारायणाची पूजा आरंभलेली आहे. त्या ठिकाणी असलेल्या ग्रामदेवतांना हात
काल हो? प्रशांत चिडवत सगळे रे पोरगे. बाहेर कोण कोण इले?
भोजनाय नमः, भोक्त्रे नमः, सहिष्णुने नमः, जगदाधीशाय नमः, अनघाय नमः, विजयाय नमः, जेत्रे नमः, विश्वयोनये नमः.
बघा, पूजा झालेली आहे आत्ताच आणि इकडे नैवेद्यवाडी काढतात.
दुसरी हे काय
खाली पूजा चालू आणि बाबू इकडे नाचता. बाबू कसा ठुमक ठुमक करून दाखव. ए, लाजता बघा तो.
लवकर ठुमक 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 ठुमक. कसं नाचतात ते? ठुमक ठुमक कर.
लाजता बाबू हा.
अरे मगाशी त्याका
पाऊस गेलो हा, जरा बरा उघडला तो.
तू पप्पा अरे हात जोड. ए, तू राकेश चालू तो बघ. तू बघ तो. पाया पडून गेलो की. तो राकेश.
अरे आता आरत करणार. हा झालेला पूजा.
आता पाया पडूक सुरुवात केल्याने. इकडे प्रसादी ह्या करू चालू हा काम. हे मुंबईवरनं खास करून बोलवला, पण काय काम नाही करत हा. फक्त अशीच फिरता, जेवण पण नाही, काय केलं नाही, काय नाही, फक्त फिरता. काय बोलणार, देखरेख करता. आणि आम्ही आधी मुंबईवरनं सांगून इले आम्ही गावी पूजा आहे ना, जाते, मला जायला पाहिजे इकडे, जरा कामं करायचे आहे, काही सांगते.
माझे एवढे नातवंड आहे.
जरा येऊन या नातू जरा बरोबर काम करता. हे बघ. जेवण वाढूचं काम चालू झालेलं आहे. केदार पताड्याने भात घेतला आहे पहिल्यांदा. पाना लावल्या नाही इकडे. भात घेतलेलो आहे, डबल डबल घेऊन घेता. उपवास करी.
कधी?
झालेले जेवण बिवण. आता आम्ही जेवचे बाकी आहे अजून. आम्हीच फक्त जेवचे राहिला घरातल्या आणि रहिवा पट्टांनी, म्हणजे घरातलेच आम्ही राहिला, बाकी सगळे जेवण झालेले आहे. हे बघा, बाकी सगळे जेवण झालेलं, आम्हीच राहिला. परत जेव बसले, पट्टांनी बसलो जेव. पाऊस इलो, आता सुरुवात झाली परत. सावंत काका इल्यात, मावशी, पण मावशी कणकवलीत ना, आणि पुढे असून इल्यात मुंबईवाले, रूममधले, बिल्डिंगमधले शेजारी सुनील काकानी.
हे बघा तयारी केला आत्ताचा, कारण मग तर कोण ना कोण येत होते. बघा 6 वाजून गेले, 6 6:30 झाले आणि आत्ता तयारी केला. कोण ना कोण येतात म्हणून तयारी करू भेटली नाही. टी शर्टवर होतं सकाळपासून, आता केला जरा घातलंय कसं दिसतं सांगा जरा मस्त आहे. बाहेर आता सगळी येत पाहुणे तिकडे जातं, व्हिडिओ करू भेटत तेवढे करणार आणि टाकणार म्हणून एका
ब्लॉगर
लवकर इले हे, लवकर इले. आयला वाघ इलेलो हा, मुंबईसून वाघ आलेला आहे. वाघ तुला कसं वाटतं आज गावी आलास तू? एवढे दिवस मुंबईचा गणपती बघत होतास.
कोण आहे मुंबईच्या?
वाघ, वाघ मुंबईचा वाघ, आपल्या गावचा वाघ आहे. मुंबईत गेल्या शेळी झाली हा. ए वैभव, ए वैभव, हा गावचा वाघ मुंबईत जाऊन शेळी झाली.
काय अवस्था आली बघा ना आमची, काय बोलायचं नाही हा?
वाघ वाघ सुकलो शाप रे, शाप सुकलो.
काय चुकलं तसं नाही
वाघला कसा मांसाहारी लागतं रे वाघाक, तो शाकाहारी झालो हा.
ते काय लवकरच येईल तो गावी असं वाटतंय मला, लक्षण दिसतंय तुझं. तुझं काय म्हणणं आहे?
आणि हे यो काय म्हणता, हे काय म्हणता?
अरे ह्यो खाली कधी दिसत ना.
एकट्याने इलो बघलं काय म्हणणं आहे का?
4 दिवस आरती घेतो, 4 दिवस पहिल्या दिवशी येलो, त्यानंतर कधी दिसलोच नाही. म्हणता भासना करून
एक एक बदनाक होतो एक दिवस, एक दिवस ना एक दोनच बदना,
काय समजत नाही माका. तयारी करता की काय करता?
दोन दोन बदनांका तयारी चालू हा.
तयारी करता काय समजत नाही माका. तयारी चालू हा? नाही वाटत टाइम हो, टाइम हो.
हे बघ, हे बिट्टू कसं खाता बघ, बिट्टू बघ, बिट्टू बघ खाताना पळता बघ असो.
भेटू जेवलं ना.
बिट्टू बघ कसं खाता.
काय बाय बाय काय
ए बिट्टू, हा मी आहे इथं आतमध्ये जरा हे प्रसादी आणि भरवतो रे. होय होय लवकरच.
अरे वय पिवळं इला पांढरं नाही.
अरे हे इकडे फोटोच काढता काय मेलो इलो आत्ता आणि फोटो काढता. मगाशी इलो फक्त नाव का, बाकी काय नाही.
झाला संपला.
हे बो हे बो ए, ए, ए.
हाय ब्रो.
काय हो, ए, ए?
चल आता बस बस एवढं.
आत्मा तर बघूया प्रशांत काय करता. हे हे प्रशांत हे मुंबईतून एक बरा काम करता, ह्याच काम दिलेला सकाळपासून. यात माका विचारतो खंयच म्हटलं अरे काम आमच्याकडे चांगला दिलेला ना. बाहेर इकडे तिकडे
वैभव कोणाची फ्रेम सोडत नाही हा.
वैभव तू जा बिट्टू, ए बिट्टू जा, ए जा रे बिट्टू, ए बिट्टू जा. कशा मावत नाही की तू पटवा. करूक भेटत नाही मध्ये मध्ये, भेटत तेवढे करतोय. हे मंचाचं भजन इला.
मी येत नाही, पेटी घेऊन जाऊ सांगा, मी येणार ना आणलंय म्हणून तिकडे घेऊन जा सांगते पेटी.
काय रे?
इकडे आहे म्हणून आणलं, तुम्ही आणलं असतं.
माझा बोध केला. विसरू कसा मी गुरु. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
आता झाले भजन झालं याचा मंचाचा. आणि आमच्या वाडीतले पोरगे आत्ता इले जेव कर भजन करून, पहिल्या वाटचा करून भजन करून. बाबलो बो काय रे आत्ता इलो दिवसभराचो काय सांगते मला बाबल्या, तू भजना होते या सांगूच नको. अजून बाकीचे पोरगे उच्चत जेव. हे इकडे बसा जाऊ सर. हे मूर्ती कलाकार इकडे पांचा सगळे इल्यात बंधू.
इकडे बघा.
मूर्तिकार पांचाळ बंधू.